नमस्कार. लाडकी बहीण योजनेमध्ये उर्वरित महिलांना 10,500 रुपये जमा केले जाणार आहेत. 6वा हप्ता 1500 रुपये आणि नवीन अर्ज प्रक्रिया चालू होणार आहे. सविस्तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहूया. तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून द्या, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा, कारण याच प्रकारच्या नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर बघूया, 6 जानेवारी लाडक्या बहीण योजनेमध्ये 3 महिन्याचे पैसे, त्यासोबत 2100 रुपये तुम्हाला आणि मंत्रिमंडळाचा जो काय निर्णय झाला तो नेमका काय झाला आहे ते पण या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर जानेवारीचा हप्ता मंत्रिमंडळात निर्णयामध्ये तुम्हाला मिळत आहे. त्यासोबत एकूण वर्षभराच्या 3 महिने कंटिन्यू तुम्हाला 1500 मिळतील. एप्रिलपासून 2100 रुपये मिळतील आणि आता 1500चं सुद्धा वाटप लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. काही महिलांचे अर्ज पडताळणी सुरू आहे, परंतु तांत्रिक बाबी पूर्णपणे क्लिअर करून नव्याने नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीला गिफ्ट असणार आहे. टोटल 10,500 रुपये जुलै ऑगस्टवाल्या ज्या कुठल्या ताई असतील राहिलेल्या अजून पैसे देण्यासाठी त्यांना मिळतील. बाकीच्या महिलांना कंटिन्यू 1500चा जो हप्ता आहे तो तुम्हाला एप्रिलपर्यंत मिळेल. एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला नवीन 20 लाख जे घरकुल मंजूर केले ते सुद्धा मिळतील. संपूर्ण महाराष्ट्रात 36 जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया सुरू आहे. त्याच्यासोबत तुम्ही तुमचं रेशन कार्डची eKYC करणं बंधनकारक, तरच तुम्हाला जे गॅस मोफत फ्रीमध्ये 3 गॅस मिळणार आहेत त्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आणि काही महिलांना 3000 जमा होतील, काहीला 1500, काहीला त्या ठिकाणी 10,500 रुपये जमा होणार आहेत. ही सविस्तर संपूर्ण माहिती लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची. तुम्हाला 6वा हप्ता मिळाला आहे का त्याची कमेंट करा. नसेल मिळाला तर 6वा आणि 7वा दोन्ही एकत्र मिळून तुम्हाला 3000 मिळतील. ज्या महिला असतील काही राहिलेल्या जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला अप्रूव्हल झाला आहे पण पैसे नाही मिळाले, तुम्हाला सुद्धा पैसे एक रकमी 10,500 मिळतील. आणि तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म अजूनसुद्धा अप्रूव्हल झाला नसेल, पेंडिंग असेल तर काळजी करू नका. 10 तारखेपर्यंत सर्वांचे फॉर्म पेंडिंगवाले अप्रूव्हल होतील. सरकारकडून त्यांना दिलासा मिळाला आहे, त्यामुळे काळजी करायची आवश्यकता नाही आहे. आणि फॉर्म अप्रूव्हल झाला की 10 तारखे 10, 11, 12 आणि 13पर्यंत सुद्धा तुम्हाला पैसे जमामध्ये संक्रांतीचे नवीन संक्रांत साजरी करण्यासंदर्भात तुम्हाला सरकारकडून गिफ्ट 6,000 रुपयाचं असणार आहे. कोणासाठी हे? ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेल्या महिलांसाठी. आता ज्यांना डिसेंबरचा सुरुवात मिळाला हप्ता राहिला जानेवारीचा, तो सुद्धा तुम्हाला उद्यापासून म्हणजे 6 तारखेपासून तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. आणि तुम्हाला तुमचं लाडक्या बहिणीचं फॉर्मचं स्टेटस पाहण्यासंदर्भात वेबसाईट सुरू नाही आहे. मोफत गॅस सिलेंडरचे आज अनेक महिलांना पैसे आहे, त्याचे SMS सुद्धा आलेत. अन्नपूर्णाचे सुद्धा SMS महिलांचे आलेत. आज तुम्हाला SMS आला आहे का अन्नपूर्णाचा एक कमेंट करा. आणि जो काय बदल लाडक्या बहिणी योजनेमध्ये झालेला आहे त्याची काळजी करायची आवश्यकता नाही. फक्त ज्यांच्या तक्रारी आल्या त्यांचे फॉर्म तिथं काय चालू आहे, पडताळणी चालू आहे. बाकीच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत आणि होतील. तुम्हाला पैसे आलेत का 6वा हप्ता, तुम्हाला 7वा हप्ता जमा झाला आहे का, त्याचेसुद्धा सगळ्या लाडक्या बहिणी एकदा कमेंट करायचे आहे. आणि आले नसतील तर तुमचा जिल्हा कुठला आहे, त्या जिल्ह्यामध्ये साधारणतः जे काही तुम्हाला 1 तारखेपासून पैसे जमा झालेले आहेत किंवा तुम्हाला 24 ते 31 पर्यंत असे 6-7 दिवस पैसे जमा झाले, तसं 7वा हप्तासुद्धा असणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, तुमचं संक्रांत जे आहे तर ही गोड होणार आहे. कारण तुम्हाला सरकार पुन्हा संक्रांतच्या अगोदर म्हणजे 14 जानेवारीला संक्रांत आहे, त्याच्या तुम्हाला अगोदरपासून एक 10, 11, 12 ते 6 ते 13 पर्यंत, ठीक आहे, 1 तारखेला होतं, काही महिला मिळाले, काही तांत्रिक अडचण होत्या, पण 6 ते 13 पर्यंत सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.